सूरज हेमले हे सामना करतोय तो रोशन. हा मात्र सुंदर फटका, झेल होतो तो झेल सुटतो तर गटा क्षेत्ररक्षण पाहायला मिळते संघाकडून. एका धावेवरती समाधान मानावं लागेल ते खूपच संघाला. एका धावेने संघ पोहोचतोय तो तीन या धावसंख्येवरती, बिनबाद तीन.
तू भाई बस, ते मरो ते मरो, तू आहे बस.
आणि सामना कोण काढला? प्रज्वल असा.
हातामध्ये सुंदरसा फटका, झेल होतो तेव्हा झेल सुटतोय तो गटा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतो ते पडेल संघाकडून. एका धावेवरती समाधान मानावं लागेल ते दोन्ही फलंदाज. एका धावेने संघ पोहोचतोय तो बिनबाद चार या धावसंख्येवरती.
प्रदीप.
प्रदीप आणि राजदीप, सामनावीर राजदीप हा.
बॅटिंग कुणी केलं नाही?
हातामध्ये सुंदर फटका मला बाबा झेल होतोय काय स्वतः झेल टिपतोय तो, सुंदर झेल टिपलाय तो सूरज हेमले यांनी स्वतःच्याच गोलंदाजीवर.
कोण दोन?
अनुरागला
तर पहिला गडी बनवतोय तो रोशन.
तीन विकेट काढले.
पहिला धक्का पोहोचतोय तो किर्लोट संघाला.
ठीक आहे.
हा सामना दोन षटकांचा सामना केला जाईल. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. पाहूया नवीन फलंदाज कोण जातोय किर्लोट संघाकडून. रोहित.
रोहित.
हातामध्ये नवीन फलंदाज जातो तो रोहित, नॉन साईडला तो गणेश.
ए त्यांचा सन्मान
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ते सूरज हेमले कडून.
चेंडू चार धावा.
पाच चेंडू मध्ये चार धावा खर्च केल्या ते सूरज आणि एक गडी मात्र माघारी पाठवलाय तो सूरज हेमले यांनी.
हा हा तर नाही नाही.
राटेश्वर आणि अंश
पुढचा काय तो बोलो.
याच्यानंतर होणारा सामना तो राटेश्वर गडी ताम्हणे वर्सेस अंश इलेव्हन मुटाट.
दोन त्या पंधरा मिनिटात.
नाणेफेकीला बोलू त्यांना.
दोन्ही संघाच्या संघनायकाने नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. अंश इलेव्हन मुटाट वर्सेस
राटेश्वर गडी ताम्हणे.
राटेश्वर गडी ताम्हणे. दोन षटकांचा सामना खेळला जाईल. दोन्ही संघाच्या संघनायकाने नोंद घ्यायची आहे. तर दुसरा गडी बाद होतोय तो रोहित.
चिठ्ठीवरती ठेवणार.
तर त्यांची बाजूला नवीन फलंदाज जातोय तो अनिकेत.
यांच्यात तर लिंकच नाही.
पहिल्या षटकामध्ये दोन गडी माघारी पाठवले होते ते सूरज हेमले यांनी चार धावा खर्च केल्या होत्या.
तेच बोलतो मग.
सुंदर गोलंदाजी केली होती ती सूरज हेमले यांनी. मात्र शेवटचे षटक हाणामारीचे षटक
हा, तेच बोलतो.
सूरज. तर पाहूया सूरज यांच्यानंतर शेवटच्या सहा चेंडूमध्ये किती धावा जमा करतोय तो गणेश. त्याने सुंदर असा फटका मारला गणेश आणि झेल होता का पाहूया. मला सुंदर झेल टिपलाय तो सूरज हेमले यांनी. तर तिसरा गडी बाद होतोय तो गणेश.
राजांचं शिले तर.
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती पडेल नरगोल संघाकडून. तो अंश इलेव्हन मुटाट वर्सेस राटेश्वर गडी ताम्हणे. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती पडेल संघाकडून.
चांगली अचूक टप्प्यावरती गोलंदाजी पाहायला मिळते ती सूरज मंचेकर कडून.
कोण जिंकला?
काय मोठं नाही आहे.
पुन्हा एक दहा बारा पावलावर रन जाऊन सूरज मंचेकर. एका धावेवरती समाधान मानावे दोन्ही फलंदाज एका धावेने संघ पोहोचतोय तो पाच या धावसंख्येवरती.
अंश इलेव्हनला बोलव, ते आले नाही.
त्यानंतर होणारा सामना तर अंश इलेव्हन मुठक वर्सेस
त्यांना बोलू.
केदारचं नाव घ्या रे. कळीदा म्हणा इले अंशवाले बाकी.
केदारचं नाव घे.
अंश इलेव्हन मुठक संघाचा संघाचा संघ नाही कुठे असेल त्याने कॉमेंट साठी संपर्क साधायचा नानापेटीसाठी.
तपस्या तपस्या
बाबू.
लेट आहे दोन वाजता.
हे बाबा.
ठीक आहे.
एका धावेवरती समाधान मानावे दोन्ही फलंदाज एका धावेने संघ पोहोचतोय तो
जेवून दे बाबू. बंड्या कुठे आमचा?
सात या धावसंख्येवरती.
ते बंड्या कुठे गेला?
बॅटची कडा जाऊन चेंडू जातो एसटीच्या हातामध्ये, ते गडी बाद होतोय तो किर्लोस संघाचा. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती पडेल संघाकडून. आता होता नवीन फलंदाज जातोय तो रणजित.
झाले
काय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली पडेल संघाकडून.
चार दोन
पहिल्या षटकामध्ये सूरज हेमले यांनी चार धावा देऊन दोन गडी मात्र माघारी पाठवले होते ते सूरज हेमले.
दोन विकेट.
हातामध्ये सूरज मंचेकर. हा मात्र अल्पपर्यंत ठेवून त्याला चेंडू एक धाव मात्र निश्चित पूर्ण केलाय. दुसऱ्या धावेसाठी धावण्याचा प्रयत्न रनर होऊन बाद होतोय तो.
आठ तीन विकेट.
धावसंख्या झाली ती आठ. प्रथम फलंदाजी करताना अहो धावांचा उद्देश ठेवलाय ते पडेल संघासमोर. बारा चेंडूमध्ये आठ धावा खर्च केल्या किर्लोस संघाने आणि नऊ धावांचा उद्देश ठेवला ते पडेल संघासमोर.
तीन विकेट घेतलं.
कोणी? रणजित आपलं सूरज.
दुसऱ्या षटकामध्ये सूरज मंचेकरांनी तीन गडी मात्र माघारी पाठवले होते ते.
बॅटिंग.
चार रन देऊन चार.
चार धावा मात्र खर्च केले होते दुसऱ्या षटकामध्ये.
ते ते
होय, थांब ना जरा, थांबतोय की ना.
याच्यानंतर जो होणारा सामना तर अंश इलेव्हन मुटाट वर्सेस गडी ताम्हणे. तर नानापीला कळवणार होता अंश इलेव्हन मुटाट संघाकडून. तर नाना सतरा जण शिकायला तर अंश इलेव्हन मुटाट संघाने फलंदाजी पाचारण केलं ते बागेश्वर गडी गडी ताम्हणे संघाला.
तू बाप लावायला सांगत आहे.
तर तिर्लोट संघाने आपलं क्षेत्ररक्षण साधून घ्यायचं आहे आणि सलामीची जोडी मैदानात पाठवायची पडेल संघाने आणि दोन्ही पंचांनी लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे, त्याची नोंद घ्यायची आहे ती दोन्ही पंचांनी.
बंगामध्ये नऊ.
बारा चेंडूमध्ये नऊ धावांचा उद्देश ठेवला ते पडेल संघासमोर. तर सलामीची जोडी मैदानात सूरज हेमले आणि अतुल माशी. देवगड तालुक्यामध्ये नावाजलेले असे दोन्ही फलंदाज आहेत ते अतुल माशी आणि सूरज हेमले. बारा चेंडूमध्ये नऊ धावांची गरज.
हो गुरव.
संघातर्फे पहिल्याने वैयक्तिक पहिल्या षटक फेकेल तो अक्षय त्याचा सामना करेल तो सूरज हेमले. हा मध्ये अलका दोन कला चेंडू सूरज हेमले आणि एका धावेवरती समाधान मानावं लागेल. तर चेंडू जातोय तो सीमापार चार धावांसाठी. तर सूरज हेमलेला चार धावा, तो संघाला चार धावा, तो संघ पोहोचतो चार या धावसंख्येवरती. पहिल्या चेंडूवरती चार धावांना चेंडू पाठवला सीमारेषेच्या बाहेर सूरज हेमले यांनी. चेंडू आणि पाच धावांची गरज. सूरज हेमले खेळण्यास सज्ज होतोय तो. हा मात्र कुठेतरी सुंदर असा फटका मला मला चेंडू जातो तो सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. तर सूरज हेमले याला चार धावा, तर संघाला चार, संघ पोहोचतो आठ या धावसंख्येवरती. आता मात्र दहा चेंडू आणि एक धावांची गरज.
एक फालतू सामना खेळून नंतर चिठी उडी आहे ना? एक सामना फालतू खेळून घेऊया, नंतर चिठी उडी आहे. एक आहे म्हणजे चिठी उडी खेळू नंतर चिठी उडी.
हा, तेच तेच एक सामना
आणि पडेल संघ विजयी ठरतोय आणि पराजय संघ ठरलाय तर तिर्लोट. दोन्ही संघाचं माझ्या मंडळाकडून हार्दिक अभिनंदन.
एक अरे सूरज आणि सूरज दोघांना बोला.
सूरज आणि
सूरज.
एकावन्न द्यायचं. दोघांना त्यांचं कोणच बॅटिंग पण.
आणि अंशी मुख्य खंडाने आपलं क्षेत्ररक्षण साधून घ्यायचं लवकरात लवकर.
हो, दोघांना.
काय देऊन टाक.